तब्बल तीन वर्षांनंतर राज्यामध्ये रेडी रेकनरच्या दरामध्ये सरासरी तीन पूर्णांक एकोणनव्वद टक्के वाढ करण्यात आलेली आहे झालेली आहे. एक एप्रिलपासून ही दरवाढ लागू झालेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांचं घराचं स्वप्न कसं महाग होणार आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
घर खरेदी करताय आधी ही बातमी पहा. सामान्य माणसांचं ड्रीम होमचं स्वप्न महागलं. रेडी रेकनर दरात सरासरी तीन पूर्णांक एकोणनव्वद टक्के वाढ. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही नव्या घराचं बुकिंग केलं असेल किंवा लवकरच नव्या मुहूर्तावर घर खरेदी करण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्या खिशाला आणखी कात्री लागणार आहे. तब्बल तीन वर्षांनंतर राज्यात रेडी रेकनरचे दर वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे घरांच्या किमतीही वाढणार आहेत. कोणत्या भागात नवे रेडी रेकनर दर काय असतील यावर नजर टाकूया. मुंबईमध्ये तीन पूर्णांक एकोणचाळीस टक्के, ठाण्यात सात पूर्णांक बहात्तर टक्के, नवी मुंबईत सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, पुण्यात चार पूर्णांक सोळा टक्के, कोल्हापुरात पाच पूर्णांक एक टक्के, नाशिकमध्ये सात पूर्णांक एकतीस टक्के, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन पूर्णांक त्रेपन्न टक्क्यांनी, नागपुरात चार पूर्णांक तेवीस टक्के, Amravati मध्ये आठ पूर्णांक तीन टक्के, अकोल्यात सात पूर्णांक एकोणचाळीस टक्के, तर सर्वाधिक दहा पूर्णांक सतरा टक्के वाढ Solapur महापालिका हद्दीत करण्यात आली आहे.
महाराष्ट्रामधील महानगरपालिकेचे रेडी रेकनरचे दर जे आहेत ते जाहीर झाले आहेत. मात्र Solapur मध्ये सर्वाधिक जे आहेत ते रेडी रेकनरचे दर आपल्याला दिसून येत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर Solapur महानगरपालिकेच्या माध्यमातून जे क्षेत्राची हद्दवाढ झालेली आहे त्या निमित्तानं एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर हा रेडी रेकनरचा दर जो आहे तो वाढल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.
अ, खरं तर Solapur मध्ये दर हा सर्वात जास्त आहे आणि त्यामुळे खरेदी विक्रीवर अ, फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये काय परिणाम होणार हे अ, बघितलं गेलं पाहिजे. कारण मला वाटतंय की सरकारी अ, जी कामं आहेत त्यामध्ये लोकांना फायदा होईल, पण अ, जे प्रायव्हेट लोक आहेत, जे सा- सर्वसामान्य आहेत, त्यांना थोडा फटका बसण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे.
एक एप्रिल पासून रेडी रेकनरच्या दरात वाढ झाल्यानंतर नेमका काय परिणाम होणार ते आता पाहूया. रेडी रेकनर दर वाढीमुळे दोन हजार चोवीस मध्ये चाळीस हजार कोटी रुपयांचं महसूल सरकारला मिळालं होतं. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल सत्तावन्न हजार चारशे बावीस कोटी रुपयांचा महसूल मिळाला.
पुढील आर्थिक वर्षापर्यंत म्हणजेच मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राज्याच्या तिजोरीत सुमारे पंच्याहत्तर हजार कोटींचा महसूल मिळण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र दरवाढ झाल्यानं नवीन घरांच्या किमती वाढतील. ग्राहकांना घर खरेदी करताना अधिक आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. दरम्यान रेडी रेकनर दरवाढीच्या या निर्णयावर काँग्रेसनं जोरदार टीका केली आहे. गरिबांना लुटा आणि श्रीमंतांना वाटा हेच सरकारचं धोरण असल्याचा टोला विजय वडेट्टीवारांनी लगावलाय.
काय लोकांना लुटल्याशिवाय यांचे चोचले पूर्ण होणार नाही. हे चोचले केले गेले आहेत. लोकांना लुटा, गरिबांना लुटा आणि श्रीमंतांना वाटा, हे एकमेव धोरण या सरकारचं आहे. आणि म्हणूनच सामान्य माणसाला जे स्वप्न असतं, गरीब माणसाचं स्वप्न असतं, मध्यमवर्गीयांचं स्वप्न असतं, ते स्वप्नापासून त्याला दूर नेण्याचं काम या रेडी रेकनरच्या वाढीव दरातून होणार आहे. आणि जे खोदलेले खड्डे आहेत ते बुजवण्यासाठी इतरांसाठी खड्डे खोदणं ही स्थिती राज्यावर या सरकारने आणून ठेवलेली आहे.
छोटंसं का होईना पण स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठी माणसं आयुष्य खर्ची घालतात. रेडी रेकनर दरवाढीमुळे ते स्वप्न साकार होण्यात आणखी एक अडसर वाढलाय. Pudhari news, Mumbai.